आता आपण हा दिवा बघतोय, तर दादा दिव्याबद्दल जरा सांगा ना.
अखंड हे अखंड दिवा आहे, जे आता नवरात्री वगैरेला कोणाला नऊ दिवस लावायचे असतं ना किंवा काही फंक्शनला तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता.
हम्म. हा. हा.
आणि हे अशी याला वात असं तुम्ही ॲडजस्टेबल आहे, आता खाली वात एक करू शकता.
हम्म.
मग दहा वेळी ते पिननी तुम्ही असं वरती करा तर ती वात विझून जाते, त्याला तुम्ही दूर असं करू शकता.
हा. आणि हात पण काळे होतात.
हा हात पण काले होतात त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्ही असं छोटं मोठं केला, ही वात आपोआप संपते. ही याच्याने ही जी ब्लॅक फ्लेम आहे ती त्याच्यावर येत नाही. अशी सेटिंग तुम्ही असं ठेवायची फक्त याच्यावर.
ओके. हम्म.
आणि ही वात समजा ही संपल्यानंतर हे एक नॉर्मल प्रकारचा नाळा असतो, ते तुम्ही कुठे घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः कुठे पण फाइंडिंग करून घेऊ शकता.
हा.
आणि हे असं असा काच असतो.
हा.
इकडे याला छोटासा एक असा एक गॅप दिलेला आहे, कारण का तो याच्यामध्ये खाच्यामध्ये व्यवस्थित बसतो आणि वरतून पण इकडे काय हवा जात नाही आणि चांगला व्यवस्थित क्वालिटी आहे.
अच्छा. ओके. ओके. हा हा.
हे फिरवण्याची क्वालिटीमुळे सर्व रेट्सचे डिफरन्स आहे. जेवढी चावी व्यवस्थित घेणार तर परत तुम्हाला घ्यायचं काम नाही पडत.
हा. आणि दादा ह्याला एक काय बोलतात ह्याला?
हे अशी त्याची वातच असते, अखंड दिव्याची वातच बोला किंवा कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला भेटू शकते असं.
अखंड दिव्याची वात बोलायची का? कोणत्याही शॉपमध्ये मिळणार? पूजेच्या साहित्याच्या दुकानात.
हां, पूजेच्या साहित्यामध्ये तुम्हाला भेटू शकते. आणि पुढे ना पुढे आता हे आता याच वर्षी आलेले तर खूप जणांची आता डिमांड आहे, तर हे पण खूप जणी बनवणारच आहे.
हम्म. बरोबर.
नॉर्मलचे इकडे खूप सारे दुकानदार तुम्हाला विकायला पण भेटणारच आहे पुढे.
मिळणारच. ओके. तर दादा ह्याची काय साधारण प्राइस?
याची किंमत वन एट डबल झिरो आहे आणि याच्यामध्ये नऊशे रुपयापासून चालू होतं.
One eight double zero.
जसं कसं क्वालिटी घटली गेली तशी तशी प्राईस नऊशे अकराशे असं होतं.
Okay. हे काय प्युअर हे ब्रास?
हे प्युअर पित्तलमध्ये येतं, प्युअर पित्तलमध्ये येतं, प्युअर ब्रासमध्ये येतं तुम्हाला.
ओके. ओके.
आणि राऊंडेड काच आहे, काच पण तुम्हाला कदाचित फुटली गेली कदाचित भूल चुकीने पण तर तुम्हाला परत भेटते, काय तरी चार्जेबल असतं.
हा. आणि याच्यामध्ये काय आकार वगैरे दादा, लहान मोठा?
याच्यामध्ये छोटे येतात पण अजून चांगल्या क्वालिटीचे नाही आलेले, थोडे मीडियम क्वालिटीचे आहे, सातशे आठशेच्या रेंजमध्ये आहे.
हा.
पण त्याची सध्या चावीची प्रॉब्लेम आहे म्हणून ते आम्ही आणत नाहीये. यांचे जेव्हा क्वालिटी चांगल्याचे आणणार, जेव्हा जे काय बाराशे तेराशे रेट निघेल ते तुम्हाला आम्ही आणून देऊ.
ओके.
ओके.
तर दादा आता एवढी सगळी आपण इथे भांडी बघितली प्रॉपर सगळी, म्हणजे सगळंच काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
येस
तर इथला प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस सांगा.
येस हे इकडे कल्याणमध्ये आहे ना, तुम्ही उतरणार स्टेशनचा वॉकेबल डिस्टन्स फाय मिनिट्स पण पूर्ण नाही आहे. शिवाजी चौक असा एक सेंटर आहे, शिवाजी चौकवरून तुम्हाला एक चिंतामणी ज्वेलर्स करून बोर्ड दिसेल, त्या रोडनी आतमध्ये आले ना तर पुढे इकडे नाट्यगृह पुढे याला रोडला येतं, तर तिकडे नाट्यगृहाच्या इकडेच आमची दुकानं आहे, त्याच्या त्याच्या दुकानाचं नाव आहे प्रवेश स्टील अँड अप्लायन्सेस म्हणून. आणि काय जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मोबाईल नंबर आहे nine seven six nine one two one triple seven आणि nine eight one nine four two seven triple eight.
तुमचं नाव सांगा.
नाव प्रवेश आणि भावेश जैन दोघांचं.
भावेश जैन.
हां,
आणि हे बघा, म्हणजे ह्या एरियाचं नाव काय दादा?
शंकरराव चौक, जुना बा जुना बाजारपेठ बोलला जातं, भांड्यांचा बाजार बोलला जातं, कुंभारवाडा बोललं जातं, तरी पण तुम्हाला माहिती पडेल.
शंकरराव चौक, कुंभारवाडा. इथे म्हणजे ओला केली, ऑटोनी जरी आले तरी तुम्ही इथे इझिली.
हंड्रेड पर्सेंट येऊ शकता, बरोबर.
आणि आपल्या दादा शॉपचं टायमिंग आणि कुठल्या दिवशी बंद?
Timing nine thirty to nine.
हा,
आणि बंद वगैरे फक्त आमचे जैन लोकांचे सण असतात त्या दिवशीच बंद असतो, बाकी ऑल आउट चालूच असतो.
चालूच असतं.
हां, तरी फोन करून तुम्ही आले तर आम्हाला उपस्थित तुम्हाला सर्व्हिस द्यायला बेटर पडतो.
Okay Okay.
okay.
बघा, हा यांचं शॉपचं नाव आहे प्रवेश स्टील अँड अप्लायन्सेस. हे बघा, तर इथे या सगळ्या वस्तू मिळतात, जुन्या वस्तू देऊन नवीन मिळतात.
आहे का?